नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन सोलापूर निमा शाखेच्या वतीने श्री धन्वंतरी जयंतीच्या शुभमुहूर्तावर तसेच आयुर्वेद दिवस निमित्त श्री धन्वंतरी पूजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमास ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदचे नवनियुक्त सदस्य तसेच शिवचरित्रकार वैद्य शिवरत्नजी शेटे, सोलापुरातील प्रसिद्ध डायबेटॉलॉजिस्ट डॉक्टर मोटे, सुप्रसिद्ध गॅस्ट्रोलॉजिस्ट डॉक्टर अमोल पाटील आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पॅडेमिक काळात आयुर्वेदाने स्वतःला सिद्ध केलेच आणि भविष्यातही जागतिक स्तरावर आयुर्वेदाला चांगले दिवस येणार, अशी खात्री यावेळी वैद्य शेटे यांनी व्यक्त केली. यावेळी निमा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर विनायक टेंभुर्णीकर, साई आयुर्वेद महाविद्यालय वैरागचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव गायकवाड, MCIM सदस्य डॉक्टर सचिन पांढरे, निमा सोलापूरचे निमा वुमन्स फोरम सोलापूर शाखेचे सदस्य आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोलापूर शाखेचे कोषाध्यक्ष डॉक्टर ऋषिकेश जोकारे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सचिव डॉक्टर राहुल कुलकर्णी यांनी केले. कार्यक्रमाचे सजीव प्रक्षेपण NIMA Student Forumच्या सोशल मीडिया साईट्सवरही करण्यात आलं होतं. धन्वंतरी पूजन पश्चात अल्पोपहाराने शासकीय नियमांचं पालन करत सदर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.